सोलापुरात राहणाऱ्या अल्फिया पठाण या विद्यार्थिनीने नीट परीक्षेत उत्तुंग झेप घेतली आहे. विजापूर नाका परिसरात असलेल्या 2 नंबर झोपडपट्टीत राहणाऱ्या अल्फिया पठाणचे यश पाहून सर्व स्तरातून कौतुक होत आहे. सोलापूर जिल्हा आणि शहराचे एमआयएम प्रमुख हाजी फारूक शाब्दी यांनी बुधवारी सायंकाळी अल्फिया पठाण हिच्या घरी जाऊन 50,000 रुपयांची आर्थिक मदत केली आहे. मुस्लिम समाजातील मुलींनी उच्च शिक्षण घ्यावे, त्यासाठी समाजातर्फे आणि एमआयएमतर्फे सर्वतोपरी मदत करण्यासाठी कटिबद्ध असल्याची माहिती एमआयएम नेते फारूक शाब्दी यांनी दिली. अल्फिया पठाण हिचे वडील भाजी विक्रीचा व्यवसाय करतात, तर आई कपड्याच्या दुकानात रोजंदारीवर काम करते. भाड्याच्या एकाच खोलीत पठाण कुटुंबीय राहत आहे. अशा प्रतिकूल परिस्थितीवर मात करत अल्फिया पठाण हिने नीट परीक्षेत 720 गुणांपैकी 617 गुण प्राप्त केले आहेत. मुस्लिम समाजातील अल्फिया पठाण एकमेव विद्यार्थिनी आहे. नीट परीक्षेत इतक्या उत्तम गुणांनी ती उत्तीर्ण झाली आहे. देशभरातील अनेक पालक लाखो रुपये खर्च करून आपल्या पाल्यांना खाजगी शिकवणी लावण्यासाठी धडपड करत असतात. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात एमबीबीएससाठी प्रवेश घ्यावयाचा असल्यास नीट ही परीक्षा मेरिटमध्ये उत्तीर्ण होणे आवश्यक असते. अल्फिया पठाणने नीट परीक्षा पहिल्याच प्रयत्नात मेरिटमध्ये उत्तीर्ण केली आहे. सर्व समाजातील गोरगरीब कष्टकऱ्यांसाठी झटणारे एमआयएमचे नेते फारूक शाब्दी यांनी पुन्हा एकदा मदतीचा हात देत आधार दिला आहे. एमआयएमच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी हाजी फारूक शाब्दी यांच्यासोबत अल्फिया पठाणच्या घरी जाऊन तिच्या आई-वडिलांचा सत्कार केला. अल्फिया पठाणला रोख स्वरूपात 50,000 रुपयांची आर्थिक मदत केली. भविष्यात काही मदतीची गरज वाटल्यास एमआयएम सदैव तुमच्यासोबत आहे, असे आश्वासन दिले. यावेळी जुबेर शेख, जुबेर सय्यद, इलियास शेख, नासिर मंगलगिरी, एजाज बागवान, राजा बागवान, नदीम डोणगावकर, मोहसिन मैंदर्गीकर, शोएब चौधरी आदी उपस्थित होते.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.